रत्नागिरी sindhudurg Lok Sabha निवडणुकीत या मतदारसंघावर भाजप आणि शिवसेनेकडून दावे केले जात आहेत. आता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे नाव भाजपकडून उमेदवार म्हणून आघाडीवर असतानाच आता कणकवली बसस्थानकासमोरील नारायण राणेंच्या संपर्क कार्यालयाबाहेर मंडप घालण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे भाजपाकडून राणेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या कार्यालयाबाहेर मंडप डेकोरेटरकडून काम सुरू असताना sindhudurg जिल्ह्यातील आणि काही भाजप कार्यालयांच्या बाहेर देखील मंडप घालण्याचे काम या मंडप डेकोरेटरला दिले असल्याचे समजते. त्यामुळे राणेंचे होमपिच असलेल्या sindhudurg जिल्ह्यात सुरू झालेली ही हालचाल ही भाजपा पर्यायाने राणेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणारी असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता ही अधिकृत उमेदवारी केव्हा जाहीर होणार त्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. महायुतीचे जिल्हा कार्यालय जर या ठिकाणी सुरू होत असेल तर येथील उमेदवार भाजपाच्या कमळ निशाणीचा की शिवसेना धनुष्यबाणाचा उमेदवार असेल ते देखील पाहणे महत्त्वाचे असणार आहे. परंतु राणेंच्या कार्यालयाबाहेर सुरू झालेल्या मंडपची हालचाल ही जिल्ह्याच्याच नव्हे तर लोकसभा मतदारसंघाच्या राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.
रत्नागिरी sindhudurg मतदारसंघात भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी या महायुतीमधील केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची उमेदवारी या मतदारसंघासाठी भाजपकडून जाहीर होऊ शकते. नारायण राणेंचं नाव आज मितीला पहिल्या पसंतीला सुरू असून जर पाहिलं असेल तर त्या दृष्टीने हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. उद्या नारायण राणेंची राजापूर रत्नागिरीमध्ये जाहीर सभा होते आणि याच पार्श्वभूमीवर कणकवलीतील राणेंची जी राजकीय कारकीर्द सुरू झाली sindhudurg आतून, मुंबईपासून ज्यावेळी राणे sindhudurg आत आले आणि मुंबईवरून आल्यानंतर जी राजकीय कारकीर्द सुरू झाली ती राणेंचं जुनं जे कार्यालय आहे त्या जुन्या कार्यालयाच्या बाहेर निवडणुकीच्या अनुषंगाने मंडप घालण्याचं काम आता युद्धपातळीवर हाती घेतलं गेलं आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं संपर्क कार्यालय भाजपा जिल्हा कार्यालय हे sindhudurg आचं ओरोसला आहे आणि जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण हे कणकवली असून नारायण राणेंच्या संपर्क कार्यालयाच्या बाहेरच हे काम सुरू केलं गेलं आहे. त्यामुळे राणेंच्या उमेदवारीवर जवळपास शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे. रत्नागिरीमधून किरण सामंत, उदय सामंत यांचे बंधू हे इच्छुक आहेत. त्यांना देखील काल मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद रत्नागिरीतून मेळाव्यात पाहायला मिळाला. मात्र दुसरीकडे भाजपने ठासून या मतदारसंघावर दावा सांगला आहे आणि भाजपकडून पहिल्या पसंतीचं नाव म्हणून नारायण राणे, तर कदाचित धक्कातंत्राचा वापर केला गेला तर दुसऱ्या पसंतीचं नाव हे प्रमोद जठार समोर येऊ शकतं. मात्र महायुतीमध्ये हा मतदारसंघ दोघांकडूनही दावा आपल्याच पक्षाला उमेदवारी मिळणार असा केला जात असला तरी महायुतीमध्ये ॲडजस्टमेंट होण्याची शक्यता आहे आणि या ॲडजस्टमेंटच्या पार्श्वभूमीवर जर पाहिलं असेल तर आज घडीला भाजप ही sindhudurg जिल्ह्यात प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतं. कारण भाजपने विनायक राऊत हे जरी उमेदवार शिवसेना ठाकरे गटाचे असले तरी भाजपाने महायुतीमधील शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यामध्ये भाजपाकडून आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतं. आणि एकूणच जर बघितलं असेल किरण सामंत यांच्या उमेदवारीबाबत उदय सामंत आणि नारायण राणे यांची kudal मधील हिलट्रेट या हॉटेलमध्ये झालेली भेट ही भेट महत्त्वपूर्ण होती. उदय सामंत यांनी या भेटीदरम्यान राणेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न देखील केल्याचं बोललं जात आहे. मात्र याचा तपशील दोघांकडूनही बाहेर सांगण्यास नकार दिला गेला होता. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं असेल तर राणेंची उमेदवारी जवळपास शिक्कामोर्तब झाली असल्यामुळेच भाजपा कणकवली कार्यालय राणेंच्या कणकवली कार्यालयाच्या बाहेर मंडपचं उभारणीचं काम युद्धपातळीवर हाती घेतलं गेलं आहे. याचसोबत sindhudurg जिल्ह्यातील काही अन्य 2-3 महत्त्वाच्या kudal, मालवण अशा ठिकाणी सुद्धा ह्या मंडप घातला जाणार असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे एकूणच या संपूर्ण हालचालींकडे sindhudurg जिल्ह्यासह लोकसभेच्या मतदारसंघातल्या लोकांचं लक्ष लागून राहिलं.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.